आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, मी दत्ताजय जगताप आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, भविष्यात काहींचे प्रताप बाहेर काढणार साजन पाचपुते, तर आमदार विक्रम पाचपुते यांचा जाहीर सत्कार करणार साजन पाचपुते यांचं विधान. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी जीवनदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील घडलेल्या पात्र अपात्रतेच्या घडामोडीमुळे सर्वांचेच लक्ष न्यायालयीन निर्णयाकडे लागले होते. तो निर्णय समोर आल्यानं राजकीय घडामोडीस व चर्चेस मोठे उधाण आले. काष्टी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच व श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साजन पाचपुते हे बाजार समितीच्या सलग तीन बैठकीस उपस्थित नसल्याचे कारण पुढे करत सभापती अतुल लोखंडे व इतर संचालक मंडळानं साजन पाचपुते यांचे पद रद्द करण्याचा ठराव केला. मात्र पाचपुते यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. यामध्ये निर्णय साजन पाचपुते यांच्या बाजूने आला तर या प्रकरणात नाहक बळी सभापती अतुल लोखंडे यांचा गेल्याचं दिसत आहे. या सर्वच घडामोडीबद्दल दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उपनेते तसेच ग्रामपंचायत काष्टीचे लोकनियुक्त सरपंच व श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साजन पाचपुते यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी अनेक भयानक खुलासे या ठिकाणी केले.
जय महाराष्ट्र. प्रथमतः मी जे पणनचे संचालक आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला व विरोधी पक्षात असताना सुद्धा माझ्यावरती योग्य तो माझ्यातर्फे निकाल दिला. सात तारखेला तो निकाल प्रसिद्ध झाला आणि त्याच्यामध्ये मार्केट कमिटीने जो माझ्याविरुद्ध माझं पद रद्द करण्यात आलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तीन मिटिंगला मी गैरहजर होतो असं त्यांनी मार्केट कमिटीच्या काही संचालकांनी ठराव मंजूर करून पणन संचालकाकडे पाठवला होता. परिस्थिती अशी की ते शंभर टक्के खोटं होतं. माझ्याकडे जर मी मिटिंगला नव्हतो तर माझ्याकडे तो जो भत्ता आहे तर त्या भक् भत्त्याचं पाकिट, त्याच्यातले पैसे ते कसं त्या तारखेचं माझ्याकडे आलं. दुसरी गोष्ट, माझ्याकडं त्या तो जो रजिस्टर आहे त्या रजिस्टरवरती मी सही केली आहे, सभापती साहेबांची सही आहे, तर ते मी जर तिथं नव्हतो तर हे सगळं कसं घडलं.
त्यानंतर मला असं सांगितलं गेलं की ती मीटिंग तहकूब केली, तर मला तहकूबच्या मीटिंगला येता येणार नव्हतं, तर मी डी डी आर साहेबांकडं आणि ए आर साहेबांकडे एक पत्र पाठवलं. तिथंच थोरात साहेबांना तर मी लगेच जाऊन रजेचा अर्ज दिला की मला पुढच्या तहकूबच्या मीटिंगला येता येणार नाही, ती पण पोच माझ्याकडे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना मुळात मार्केट कमिटीला एखाद्या संचालकाचं पद घालवायचा अधिकारच नाही आहे. तो अधिकार D D R A R साहेबांना त्यांनी अहवाल द्यायचा आणि त्यानंतर जी ती प्रक्रिया आहे.
काय नेमकं मास्टर माइंड किंवा ते पद रद्द करण्याचं कशामुळे त्यांनी पद तुमचं रद्द?
मास्टर माइंड कोण आहे? मास्टर माइंड कोण आहे?
विधानसभा झाल्या, त्या विधानसभेत बऱ्याच घडामोडी घडल्या. तर ठीक आहे, हे जरी मार्केटच्या संचालकांनी केलेलं असेल किंवा सभापतींना ह्या गोष्टी करायला लावल्या असतील, सभापतीच्या खांद्यावर बंदूक ठेवून साजन पाचपुतेंना गोळी घालायची हे काही लोकांनी षडयंत्र तयार केलं आणि सभापतींना सांगितलं बाबा तो असं असं कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे. पण दुर्दैव असं झालं की ज्यावेळेस सभापतींना त्या व्यक्तीची गरज होती त्यावेळेला त्या व्यक्तीने सभापती साहेबांचा फोन देखील उचलला नाही, कारण त्यांच्या लक्षात आलं की आपली दोन्ही कामं झाली, म्हणजे सभापती पद गेलं आणि साजन पाचपुतेंचं पद गेलं. सत्य कधी लपत नसतं आणि सत्य हे सत्यच असतं. सभापतींची सुद्धा याचिका जी मी दाखल केली ती सुद्धा त्यांच्या विरुद्ध सुद्धा त्या तारखा आता एकोणीस तारखेला तारीख आहे, ते चाललंय, त्यांना हायकोर्टाने स्टे दिलाय. आणि माझ्या विषयात तर तो जो मार्केट कमिटीने अहवाल पाठवला होता तो तर रद्दच केला. ते रद्द न होण्यासाठी सुद्धा बऱ्याच ताकदींचा वापर केला होता. पण मी साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब, जरी मी विरोधी बाकात बसलेलो असेल तरी जे खरं आहे त्याचा तो त्यासाठी तुम्ही न्याय द्या. तर शंभर टक्के साहेबांनी माझ्यातर्फे निकाल देऊन मला न्याय दिला. आमदार साहेबांनी विधानमंडळात गुटखा, पनीर या सगळ्या गोष्टीमध्ये आवाज उचलला, चांगली गोष्ट आहे, काही अडचण नाही. माझी आमदार साहेबांना एकच विनंती आहे की तुमचंच एक वाक्य आहे की लोकांना पाण्याशिवाय आणि दादांशिवाय पर्याय नाही. तर सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती, त्याचा आवाज तुम्ही विधानसभेत उचलावा अशी माझी विनंती आहे. श्रीगोंदा तालुक्यात जो पाण्याचा प्रश्न आहे त्यांना आजसुद्धा रात्रीची लाईट असल्यामुळे रानात जाऊन काम करावं लागतं, रात्रीचं बिबट्याची भीती आहे, तर ती लाईट चोवीस तास कशी होईल यासाठी आवाज उचलला पाहिजे. ठीक आहे, गुटखा, पनीर ह्या गोष्टी जरी महत्त्वाच्या असल्या पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचा शेतकरी आहे. तरी येणाऱ्या पुढच्या विधान जे जे अधिवेशन असेल त्याच्यात आमदार साहेबांनी ह्या गोष्टीवरती लक्ष दिलं पाहिजे. आणि जर कर्जमाफी झाली तर मी विरोधी पक्ष म्हणून मी आमदार साहेबांचा जाहीर सत्कार करेल. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की मास्टर माइंड, तर याच्या आधी स्वर्गीय अण्णा मास्टर माइंड म्हणायचे लोक, पण स्वर्गीय अण्णांनी असं कोणाचं पद घालवायचं किंवा कोणाचं वाटोळं करायचं ह्याच्यासाठी मास्टर माइंड नव्हते ते.
तर एखाद्याला पदावरती बसवायचं याच्यासाठी त्यांना मास्टर माइंड म्हणून ओळखलं जायचं. तर माझी पण इच्छा आहे, म्हणजे वैयक्तिक आतापर्यंत नव्हती, कारण आपण असं कधी राजकारण मला अण्णांनी ह्या गोष्टी शिकवल्या नव्हत्या. पण आता मला सुद्धा काही लोकांचे प्रताप बाहेर काढावे लागतील, कारण ते जे करतात, मांजर दूध पिती, मांजरेला वाटतं मला कोणीच बघत नाही, पण असं कधीच नसतं. आता मला सुद्धा काही लोकांचे प्रताप बाहेर काढायचे, त्यासाठी माझं काम चालू आहे. योग्य वेळी मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी पुराव्यासहित देईल, त्यानंतर मग लक्षात येईल की याच्या मागचा मास्टरमाइंड कोण होता.
संचालक मंडळाच्या पात्र अपात्रतेच्या घडामोडीमध्ये असणारा मास्टर माइंड कोण यांचे येणाऱ्या भविष्यात नक्कीच प्रताप बाहेर काढणार असल्याचं साजन पाचपुते यांनी सुतोवाच केलं. नक्कीच्या प्रकरणामुळे येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद व श्रीगोंदा नगर परिषद निवडणुकीमध्ये वेगळेच राजकारण व घडामोडी पाहावयास मिळतील काय, याकडे मात्र आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty live, Shrigonda, Ahilyanagar.